नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता सौमित्र मात्र जानकीजवळ पोचलेला असतो आणि घडलेला सगळा प्रकार त्याच्या लक्षात येतो. त्यामुळे ती बाई इतकी आता खालच्या पातळीला उतरली आहे का, सगळं हे खोटं नाटक करून दादावरच खोटी केस टाकली आहे आणि आता मी सोडणार नाही तिला, असं म्हणून तो खूपच चिडतो. इतक्यात मात्र आता जानकीला फार टेन्शन येतं, सौमित्र भाऊजी यांना काही होणार तर नाही ना, आणि असं म्हणून ती फार टेन्शन घेऊ लागते. त्यावर तो म्हणतो, काही होणार नाही वहिनी दादाला, त्याला फक्त चौकशीसाठी नेलेलं आहे, तू अजिबात काळजी करू नको. इकडे मात्र ती म्हणू लागते, बघा ना मी काय करायला गेले आणि हे सगळं काय होऊन बसलं, असं म्हणून ती आता सौमित्राशी बोलत असते. दुसरीकडे आता सुमित्रा आणि ओवी मात्र दोघी एकमेकींशी बोलत असतात. तेव्हा ओवीला मात्र आता सुमित्रा लापशी भरवत असते आणि तेव्हा ती बोलत असते, काय गं पण ओवी, काल एवढं सगळं घडल्यावर तुला बरं येऊन दिलं त्यांनी आज तर. तेव्हा ती सांगू लागते, अगं तुला माहीत नाही काल खूप भांडणं झाली आणि असं म्हणून ती घरातलं सगळं वातावरणाबद्दल आजीला सांगू लागते. बाबा खूप रागवले आहे आणि ते आईला खूप ओरडले सुद्धा. तेव्हा सुमित्रा म्हणते, हो ना, मलाही तेच टेन्शन होतं, पण मग तरी तुला कसं काय येऊ दिलं? अगं पण मी सांगितलं ना की मी माझ्या बेस्ट फ्रेंडकडे चालले आहे. तेव्हा ती म्हणते, हो का, पण कोण गं तुझी बेस्ट फ्रेंड? तर तेव्हा ओवी सांगू लागते, अगं म्हणजे तूच गं आजी. आणि हे ऐकून सुमित्राला फारच हसू येतं. ती म्हणते, अगं बाई हो का, मी आहे का तुझी बेस्ट फ्रेंड? आणि असं म्हणून दोघीही छान हसू लागतात. इतक्यात मात्र ती ऋषिकेशच्या लहानपणीच्या आठवणी ओवीला सांगू लागते की त्यालाही थंडीमध्ये अशी लापशी खायला फार आवडायची आणि मी माझ्या हाताने विणलेलं स्वेटर त्याला घालायचे आणि बाहेर त्याला बसवलं ना तर त्याचं लक्ष पूर्णपणे किचनमध्ये असायचं की आई मला केव्हा लापशी आणते आणि भरवते. तेव्हा मात्र मी माझ्या हाताने त्याला लापशी भरवायची. अगदी माझा छोटासा ऋषिकेश होता तेव्हापासून, असं सांगून आता ती ओवीला त्याच्या सगळ्या आठवणींनी सांगत असते. इतक्यात आता ओवीला सुद्धा आजीची काळजी कळत असते आणि तेव्हा सुमित्रा म्हणू लागते, पण जाऊ दे आता, एवढा एकच घास राहिला आहे, आता हा संपव आणि मग आपण आतमध्ये जाऊया. आणि इकडे ओवी सांगू लागते, हो चल ना, मला नाना आजोबांना भेटायचं आहे, मी आपल्या गमती जमती फार मिस करते ग. तेव्हा आजी म्हणते, हो ना, आपण लपाछपी पण खेळायचो घरामध्ये, खरंच ह्या गोष्टी खूप आपल्याला आठवतात ना. त्यानंतर घरामध्ये आल्यावर सुद्धा ती सांगू लागते, हो ना, आपण नेहमी इथे घरात लपाछपी खेळायचो, नाना आजोबा इकडे लपायचे आणि तू स्वयंपाकघरात लपायची, देवघरात लपायची. तेव्हा मात्र आता ती म्हणते, हो बरोबर, देवघर माझं फिक्स होतं. आणि त्यामुळे आता ओवी म्हणू लागते, चल आता आपण जाऊ पटकन आजोबांना भेटायला. तेवढ्यात तिला खोकला येतो आणि ती म्हणते, थांब मी तुझ्यासाठी पाणी आणते. तेव्हा ती म्हणते, आजी मला पाणी नको, ती तू वडी बनवते ना. तेव्हा ती म्हणते, सुंठ वडी का, ते बघ ती तिथे ठेवते ती. तर आता आजी म्हणते, खूप लबाड आहे ग, याच्यासाठी तुला खोकला येत होता का, बरं जा तू खेळ, मी तोपर्यंत तुला वडी घेऊन येते. आणि असं म्हणून तिला बरणीतनं ती वडी काढून देते. आणि तेव्हा ती म्हणू लागते, पण मला एकच हवी आहे, एवढ्या नको. दुसरीकडे मात्र आता सौमित्र आणि जानकी एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा आता घडलेल्या प्रकारावरनं दोघंही फारच टेन्शनमध्ये असतात आणि आता तो म्हणतो की या दोघांनी असं दादाला अडकवलेलं आहे ना, आता बघ मी वकील म्हणून या सगळ्या गोष्टीचा निकालच लावतो आणि आज तुकडाच पाडतो, ह्यांच्यावर मी केसच टाकतो बघ. आणि असं म्हटल्यावर आता जानकी म्हणते, तुम्ही हे काय बोलता आहे, तुम्ही असं काहीच करायचं नाही, तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही सुद्धा ऋषिकेशसारखंच वागायला बघता आहे, अशाने भांडणं वाढतील आणि या सगळ्या गोष्टी अजून ताणतील, त्यामुळे तुम्हाला हे कळत नाहीये, तुम्हाला हे घर जोडायचं आहे, तुम्ही असं वागू नका, असं म्हणून ती आता सौमित्राला समजावत असते. दुसरीकडे मात्र आता सगळे शेतकरी आणि गुलाब घरात धावतच येत असतात आणि हे बघून सौमित्रा आणि जानकीला आश्चर्य वाटतं. दुसरीकडे आता कोणत्या हातामध्ये सुंठवडी आहे असं सौमित्रा तिला म्हणू लागते, तेव्हा ती म्हणते थांब मी तुला सांगते. आणि ती आता आजीच्या दोन्ही हातांचा वास घेते, तेव्हा तिच्या लक्षात येतं की कुठल्या हातामध्ये वडी आहे. आणि त्यानंतर मात्र आता ती वडी खिशामध्ये ठेवते आणि चल आता आजोबांना भेटू असं सांगते. तेवढ्यात आता सुमित्रा म्हणते आपण आहे ना हळूहळू जाऊ आणि त्यांना सरप्राईज देऊ. आणि रूममध्ये गेल्यावर आता नाना मात्र शांत असे डोळे बंद करून झोपलेले असतात. तेवढ्यातच आता लगेचच ओवीला ती तिच्या पाठीमागे उभं राहायला लावते आणि ओवी पाठीमागे जाऊन आजोबांच्या डोळ्यावर हात ठेवते आणि ओवीचे छोटे छोटे हात बघून आजोबांच्या लक्षात येतं की ओवीच आहे, त्यामुळे ते तिला समोर यायला लावतात आणि त्यांना तिला बघून खूपच आनंद होतो, त्यांच्या डोळ्यात पाणीच येतं. त्यानंतर ते तिचे छान पापा घेऊ लागतात आणि विचारतात तू कशी आहे, तर तेव्हा तिला काही कळत नाही, त्यामुळे आजी तिला सांगते अगं आजोबा म्हणत आहे की तू कशी आहे, तेव्हा ती सांगते आजोबा मी खूप मस्त आहे, पण तुम्ही कसे आहात, छान आहात ना, मला तुमची फार आठवण येते, त्यामुळे मी इथे आले. आणि तेव्हा आता आजोबांना पुन्हा खोकला येतो म्हणून ती आजोबांनाही वडी काढून देते आणि त्यानंतर आजोबांना म्हणते पण आपण असं किती दिवस असंच भेटणार आहोत, आपण एकत्र कधी येणार. आणि हे ऐकल्यावर आता नाना सुमित्राकडे बघतात आणि सुमित्रा मात्र मान खाली घालते. दुसरीकडे ऐश्वर्या मात्र आता बाहेरून घराकडे येत असते आणि तिला अचानक छोटे सँडल दिसतात, त्यामुळे ते सँडल बघून ती विचारात पडते कोण आला असेल इथं. तर तेवढ्यात ती पुन्हा मनाशी म्हणते मी विसरून कसं चालणार, या घरामध्ये ती एकच आहे ना, नुसती घुसत असते घरामध्ये, तिला आता आहे ना चांगलाच धडा शिकवावा लागणार आहे, म्हणजे पुन्हा घुसणारच नाही या घरामध्ये. दुसरीकडे मात्र लगेचच आजी ओवीला सांगते तू काळजी करू नको हं, आपण लवकर भेटूया, पण आता तू सध्या आपण असंच भेटत राहू. आणि तेव्हा नाना विचारतात पण ही कशी काय घरी आली, आणि तेव्हा सुमित्रा सांगू लागते काय आहे ना, ऐश्वर्या आणि सारंग ऑफिसला गेले आहे आणि अवंतिका आणि सौमित्र दोघेही बाहेर गेले, त्यामुळे मी हिला म्हटलं तू घरीच आहे, आपण घरीच भेटू. आणि आता हे ऐकून नानांना फार आनंद होतो. त्यानंतर त्यांना खोकला आल्यावर जेव्हा ती सुंठवडी देते तेव्हा नाना म्हणतात खूप छान आहे बरं का, आजींनी दिली का, तर तेव्हा ती होकार देते आणि अचानक तिचं लक्ष आता घड्याळाकडे जातं आणि आजोबा मात्र तिच्या डोक्यावरनं मायेने हात फिरवतात. दुसरीकडे आता सगळे शेतकरी चिडूनच आतमध्ये येतात आणि आम्ही दादांना असं करू देणार नाही, दादांना आम्ही सोडवणारच असं म्हणून आरडाओरडा करू लागतात. तिकडे सौमित्र त्यांना समजावतो तर तेवढ्यातच.
गुलाब म्हणू लागतो, पण दादांना आम्ही जेलमध्ये राहू देणार नाही. हवं तर ऑफिस फोडल्याचा आरोप मी माझ्यावर घेतो आणि म्हणजे ते दादांना सोडतील. आणि असं म्हणून ते पुन्हा एकदा बाहेर जाऊ लागतात. तर मात्र आता जानकी त्यांना अडवते आणि त्यावरती सांगते की ऋषिकेशने तुमच्यासाठी एवढं ॲप आता लॉन्च केलं आहे आणि ते आता आपल्याला पुढे काम चालू ठेवायचं आहे आणि आपण आता या केसबद्दल सगळं व्यवस्थित करूया. आणि सुमित्र म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, मी दादाला काही होऊ देणार नाही. त्यानंतर मात्र आता लगेचच पण ते ॲप कसं चालवायचं काय असं विचारतात. तेव्हा जानकी म्हणते, हो हो, तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळेल, मी तुम्हाला सगळं सांगणार आहे, शिकवणार आहे, तुम्ही काळजी करू नका. तर इकडे मात्र आता गुलाब आणि सगळे शेतकरी म्हणतात, तुम्ही सांगाल तसं वहिनी, तुमच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि तुम्हाला काही मदत लागली तर आम्ही आहेच ना. आणि असं म्हणून सगळेजण तिथून निघून जातात. इकडे मात्र आता सौमित्र जानकीला म्हणतो, जिच्या मागे अख्ख्या गाव उभा आहे तिला घाबरण्याची काय गरज आहे आणि तो सुद्धा सगळा गाव कोणी कमावला आहे, ऋषिकेश दादानीच ना, मग तू कशाला घाबरते वहिनी, असं म्हणून आता तो जानकीला अजूनच हिंमत देतो. इकडे नानांना मात्र आता ओवीची फारच काळजी वाटत असते आणि तिला बघून त्यांना फारच अश्रू वाहत असतात. तेव्हा आता ती सांगू लागते, आजोबा खूपच उशीर झाला आहे, आता मला निघायला हवं. तेव्हा सुमित्रा म्हणते, हो हो बरोबर आहे आणि आता जायलाच हवं, कारण आता मी सोडते तुला, खूपच उशीर झाला आहे. आणि असं म्हणून ते आता नानांना बाय करून तिथून निघते. इकडे मात्र ऐश्वर्या मनाशी म्हणते की काय आहे ना, आता हिला ही भाषा कळत नाही, एकदाच हिच्या पेकाटात लात घालते म्हणजे परत कुत्र्यासारखी घरात घुसणार नाही. तेवढ्यातच ओवी जेव्हा रूममधनं बाहेर येते तेवढ्यातच ऐश्वर्या तिथे येते आणि म्हणते, वा आई तुमचं मस्त चाललं आहे. आणि आता ती काही बोलणार इतक्यातच ऐश्वर्या म्हणते, नाही तुम्ही काही बोलूच नका, मला माहिती आहे तुम्ही काय बोलणार आहे, तुम्हाला काही कळणारच नाही ना. हिचे आई बाप आपलं घर आणि कंपनी तोडता आहे, पण तुम्हाला मात्र फक्त तुमची नात एका नात एवढंच दिसतंय. अहो ही नात नाही, ही तर वात आहे आणि ही कशी फटाक्यासारखी फुटते ना घरामध्ये हे तुमच्या लक्षातच येत नाही, तुमच्या डोक्यात शिरत नाही का, असं म्हणून ती खूप काही काही बोलू लागते सुमित्राला. आता मात्र सुमित्रा बरंच ऐकून घेते. त्यानंतर तिथे आजी पोचते आणि आता सुमित्रा जोरातच ओरडते, पहिली गोष्ट तू शांत बस आणि आता जर तू तुझं तोंड आवरलं नाही ना तर मी तुझं थोबाड फोडेल, असं आता ती ऐश्वर्याला म्हणते. त्यामुळे आता ऐश्वर्या गप्प बसते. इकडे आजी म्हणते, काय गं ही तुझी काय भाषा आहे सुमित्रा? तेव्हा ती म्हणू लागते, तुला माझी भाषा दिसते आहे आणि ही तुझी गुंडी अगदी गुंडासारखं सगळ्यांसमोर सगळ्यांच्या मनावर अगदी मोठमोठ्याने बोलते आहे, त्यांना नाचवायला बघते आहे, हे दिसत नाही का तुला? तुमच्या दोघींचं काय चाललं असतं ना हे मला कळतं, पण तुमच्या मनातला राग वगैरे ते तुमच्याकडेच ठेवा, मला जास्तीचं शिकवायची गरज नाही. आणि राहिला प्रश्न ओवीचा, तर ती माझी नात आहे.
तर तेव्हा ऐश्वर्या पुन्हा म्हणते, हो बरोबर आहे, तुम्हाला हीच लोकं दिसतात, बाहेरचीच लोकं. जेव्हा ऋषिकेश दादानी यांचा शर्ट फाडला होता ना सारंगचा, तेव्हा माझे हात असे शिवशिवत होते. तर तुम्हाला काय फरक पडणार आहे, तुम्ही यांनाच डोक्यावर घेऊन बसवा. आणि असं म्हणून ते अजून बोलते. इकडे सुमित्राही आज तिला खूप सुनावते आणि म्हणते, हे बघ ऐश्वर्या, मी तुझी सासू आहे आणि कायम सासूच बनून राहणार आहे, हे विसरायचं नाही. त्यामुळे तू मला अक्कल शिकवायची नाही आणि लक्षात ठेव, आपली आपली कामं करा आणि तेच बघा. जर कामं नसेल ना तर मी काढून ठेवलेली आहे. आणि त्यानंतर पुन्हा आजी तिला समजवायला जाते, अगं जाऊ दे, ती लहान आहे ना, असं तसं. तर तेवढ्यात सुमित्रा म्हणते, हो बरोबर आहे, अगं हिच्यामध्ये तर कधी काय माया ममताच नाही आहे, हिला कधी कोणाला जीव लावायलाच जमला नाही. पण तू तर ह्या घरातली मोठी आहे ना, तुला कसं वागायचं हे समजत नाही का? तुमची दोघींची मिली भगत हे मला समजत नाही असं वाटतं का तुम्हाला? पण तुमचे विचार तुमच्याजवळच ठेवा. आणि त्यानंतर ती आता पुन्हा ओवीचा हात हातात घेते आणि ऐश्वर्याकडे बघून म्हणते, मी आज तुम्हाला बजावून सांगते की ओवी माझी नात आहे आणि तिचं आणि माझं नातं अगदी शेवटपर्यंत तसंच राहणार आहे, ते कोणीच तोडू शकणार नाही, हे विसरायचं नाही. आणि ओवीलाही सांगते, ओवी हे बघ, लक्षात ठेव, यापुढे कोणालाही घाबरायचं नाही बरं का, मी आहे तुझ्यासोबत. असं म्हणून ती ऐश्वर्याकडे रागाने बघते आणि चल तुला मी सोडून येते असं म्हणून ओवीला ती बाहेर घेऊन जाते. तर आता ओवी पण मस्तपैकी चप्पल घालताना बाय आजी, बाय ऐश्वर्या आंटी असं म्हणत हसतच तिथून निघून जाते. इकडे मात्र ऐश्वर्याला प्रचंड राग आलेला असतो, म्हणून ती रागामध्ये आता सोफ्यावरच्या उशा इकडे तिकडे फेकत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ऋषिकेश मात्र आता सारंगच्या ऑफिसमध्ये घुसून त्याला सांगतो की नुकसान आणि भरपाई काय असते ना हे मी तुला सांगतो. तुला आयतं सगळं भेटलं आहे ना, म्हणून तुला एवढं माज आला आहे ना, तुझ्यासमोर मी कंपनी माझी उभी करून दाखवतो की नाही बघ. आणि तेव्हा मात्र आता तो सारंगला चॅलेंज देतो. सारंग मात्र हे घरी येऊन ऐश्वर्याला सगळं सांगतो. तर ऐश्वर्या म्हणते, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी असं काही होऊ देईल का, तुम्हाला असं वाटतं आहे का? दुसरीकडे मात्र आता जानकी ऋषिकेशला जाब विचारते तेव्हा ऋषिकेश म्हणतो, तुला जे करायचं आहे ना तू ते कर आणि मला जे करायचं आहे ना ते मी करणार. इकडे मात्र किचनमध्ये काम करताना जानकी रडू लागते आणि ती म्हणते की सगळ्या गोष्टी आम्हाला सांगतात आणि एवढी मोठी गोष्ट ह्यांनी माझ्यापासून कशी लपून ठेवली असं म्हणून ती खूप रडू लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.